करू नका चर्चा एवढ्यात पराभवाची, रणात झुंजणारे आहेत अजून काही. आज मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण मला आगे बढ़ेंगे, तुम बैठो. मला भाषण, मला तुम बैठो, तुम्ही बसा, खाली बसा. नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाशिककरांनी खाली बसावं. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय.
संस्थापक तेच, उलट नावाचा झाला विस्तार, चिन्ह बदललं पण हाती आली निष्ठेची तुतारी आणि सोबतीला साहेब या नावावर प्रेम करणारे लाखो निस्वार्थी कार्यकर्ते म्हणजे तुम्ही सर्वजण. अशा काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा आज 26वा वर्धापन दिन साजरा होतोय. गेल्या 26 वर्षात पक्षाच्या या रोपट्याचा आज वटवृक्ष झाला. काही पारंब्यांनी स्वतंत्र मूळ धरलं. फांद्यांवर बसलेले काही पक्षी उडून दुसऱ्या झाडावर गेले. वादळ आलं आणि दुष्काळी पाहिला, पण वटवृक्षाचं खोड आजही अविचलितपणे घट्ट उभं आहे, म्हणजे आदरणीय पवार साहेब. एवढीच विनंती आपल्या सर्वांना करतो. आदरणीय jayant patil साहेब असतील, सुप्रियाताई असतील, देशमुख साहेब असतील, आव्हाड साहेब असतील, टोपे साहेब असतील, भूषणसिंहजी राजे होळकर साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, असे अनेक मोठे नेते आज कदाचित त्यांना इतर मोठे पक्ष बोलवत सुद्धा असतील, पण विचारासाठी आणि आदरणीय पवार साहेबांसाठी हे सर्व नेते आदरणीय पवार साहेबांबरोबर राहिले. एकदा जोरदार यांच्यासाठी टाळ्या वाजून यांचा सत्कार आपण सर्वांनी केला पाहिजे. इथं उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजून हा आपण सर्वांनी सत्कार केला पाहिजे. काही लोक म्हणतात सत्ता नाही, आता करायचं काय? मी एवढंच तुम्हाला म्हणेल, आपण पवार साहेबांकडनं काय शिकलो तर संघर्ष करायला शिकलेलो आहे. पवार साहेब हे सत्तेत राहिले, पण 20-22 वर्ष ते विरोधात सुद्धा राहिले. लोकात गेले, लोकांना काय पाहिजे हे त्यांनी समजून घेतलं आणि ते समजून घेतल्यानंतर जेव्हा सत्ता आली तेव्हा लोकांच्या हितासाठी पवार साहेबांनी काम केलं. आज ठीक आहे, सत्ता नाही, पण लढू तर शकतो. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, महात्मा फुलेंचा विचार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विचार, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा विचार, याच्यातून आपण काय शिकलो असेल तर संघर्ष शिकलो आहे आणि निष्ठाही शिकलेलो आहे. आणि विचारासाठी कितीही संकट आलं तर लढायचं कसं हे सर्व महामानवांकडनं आपण सर्वांनी शिकलेलो आहे. आणि आज तीच वेळ आज संघर्ष करायची आणि आपण सर्वजण आदरणीय पवार साहेबांबरोबर राहण्याची. पवार साहेब फक्त तुम्ही दिशा द्या, तुम्ही फक्त लढ म्हणा, आम्ही सर्वजण या देशा या राज्यातले नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी हे लढायला तयार आहोत, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो.